नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा, सरकारकडून पेन्शनधारकांनाही आनंदाची भेट, तर कुटुंब पेन्शनबाबत तीस ऑक्टोबर पंचवीसला महत्त्वाच्या तरतुदी जाहीर. चला तर बातमी सविस्तर पाहूया, पण त्याआधी चॅनलला पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. सरकारने कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना एक मोठा दिलासा दिलेला आहे. सरकारने स्पष्ट केले की एकदा निश्चित करण्यात आलेली पेन्शन किंवा कुटुंब पेन्शन स्पष्ट त्रुटी आढळल्याशिवाय आता कमी करता येणार नाही. ही नवीन तरतूद कर्मचारी लोक तक्रार आणि पेन्शन मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या पेन्शन आणि पेन्शनभोगी कल्याण विभागाने तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जारी केली आहे. नव्या नियमानुसार जर कोणत्याही पेन्शनमध्ये किंवा कुटुंब पेन्शनमध्ये आता दोन वर्षांनंतर काही चूक आढळली तर ती दुरुस्त करण्यापूर्वी डी ओ पी पी डब्ल्यूकडून आता मंजुरी घेणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. विभागाने आपल्या परिपत्रकात असेही म्हटले आहे की एकदा पेन्शन अंतिम स्वरूपात मंजूर झाल्यानंतर किंवा C C S pension rule दोन हजार एकवीसच्या नियम सहासष्ट एकनुसार सुधारित झाल्यानंतर केवळ क्लरिकल चूक आढळल्यासच ती पेन्शनधारकांच्या तोट्याच्या दृष्टीने बदलली जाऊ शकते. विभागाने पुढे स्पष्ट केले आहे की जर ही पेन्शन चूक निश्चित झाल्यानंतर दोन वर्षाहून अधिक काळानंतर आढळली तर डी ओ पी पी डब्ल्यूच्या परवानगीशिवाय त्या पेन्शनमध्ये आता कोणतीही कपात केली जाणार नाही. याशिवाय डी ओ पी पी डब्ल्यूने हेही स्पष्ट केले आहे की जर कोणत्याही पेन्शनधारकाला चुकीने जास्त रक्कम मिळाली असेल तर संबंधित मंत्रालयाला निर्णय घ्यावा लागेल की ती रक्कम परत मागायची की माफ करायची. यासाठी मंत्रालयाला अर्थ मंत्रालयाच्या वित्त विभागाशी सल्लामसलत करावी लागणार आहे. जर रक्कम परत घेण्याचा निर्णय झालाच तर पेन्शनधारकाला दोन महिन्यांचा नोटीस कालावधी दिला जाईल. जर त्याने ती रक्कम परत केली नाही तर ती पुढील पेन्शनच्या हप्त्यामधून कपात करण्यात येणार असल्याचेही स्पष्ट केले आहे. पेन्शन विभागाने आता सर्व मंत्रालय आणि सरकारी विभागांना या आदेशाचे काटेकोरपणे पालन करण्याचे निर्देश दिलेले आहे. या निर्णयामुळे आता निवृत्त कर्मचाऱ्यांवरील आर्थिक ताण कमी होणार आहे.